या महाराष्ट्रासाठी खूप मोठ्या प्रमाणात तरतूद ही खऱ्या अर्थाने वित्तमंत्री माननीय निर्मलाजी सीतारामन यांनी केलेली आहे. पण ज्यांना कावीळ झाली आहे अशा लोकांना नेहमी पिवळं दिसतं असं आपण म्हणतो. खरं तर दोष त्यांच्या डोळ्यामध्ये असतो, त्यांच्या दृष्टिकोनामध्ये असतो आणि त्यामुळे त्यांना जग पिवळं दिसत असतं. परंतु त्यांनी असा आरोप केला, सन्माननीय या सभागृहाचे एक सभासद आहेत, चॅनेलवर बोलून बोलून ते नेहमी माहिती देत असतात आणि प्रत्येक वेळेला माहिती चुकीची देत असतात. त्यांनी अशा प्रकारे एक अत्यंत वाईट विधान केलं की लोकसभा निकाल पीडित असं हे बजेट आहे. मी त्यांचं नाव घेणार नाही. त्याचबरोबर त्यांनी हेही विधान केलं की याच बजेटमध्ये काय, पण गेल्या दहा वर्षाच्या बजेटमध्ये सरकारनी महाराष्ट्राला काय दिलं. अशा लोकांच्या मानसिकतेवर खरं तर बोललं नाही पाहिजे, पण मी सांगू इच्छिते की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श मानणारे आम्ही महाराष्ट्रीयन लोक आणि त्या तोच आदर्श घेऊन देशामध्ये जे माननीय प्रधानमंत्री काम करत आहेत त्यांना कधीही अशा प्रकारचा विचार मनाला येऊन जाणार नाही. हा विचार फक्त aurangazeb fan club यांनाच येऊ शकतो हे मला आवर्जून सांगावंसं वाटतं.
Ma- Madam, please speak, speak on the budget.
मैंने किसी के ऊपर किसी particular
Madam, speak on the budget, please. Please, please, Mahadik ji, please keep, be seated.
क्या बोला, कोई ऐसा आरोप अगर कर सकता है तो खुद को जांचना चाहिए.
Let her speak. Let her speak. Please. You, Madam, mad, madam, madam, one minute, madam, one minute.
महाराष्ट्रामध्ये मी सांगू इच्छिते, महाराष्ट्रामध्ये
Madam, please be, uh, stick to the budget, please. Stick to the budget.
महाराष्ट्रामध्ये सहा लाख कोटींचे पायाभूत प्रकल्प हे महाराष्ट्रासाठी केंद्राने दिलेले आहेत. फक्त रेल्वेचा उल्लेख करू इच्छिते, रेल्वेचा उल्लेखापासून सुरुवात करते. महाराष्ट्रातल्या रेल्वेसाठी रेल्वे मंत्रालयाने जे बजेट दिलं ते पंधरा हजार नऊशे चाळीस कोटींचं बजेट आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात तरतूद केली. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कार्यकाळामध्ये जे सरकार होतं त्या सरकारने किती तरतूद केली होती? फक्त एक हजार एकशे रुपये एकशे कोटी रुपये तरतूद केली होती. त्याच्या तेरा पट तरतूद ही आता केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी केलेली आहे.